रणामधी
तरुण आपले भडकू लागले लपून लुगड्यामधी.
हे लपून लुगड्यामधी ग, लपून लुगड्यामधी ग.
B P Gawade sir, Raosaheb B K Munde.
ते दिसू द्या ना पुस्तक, आण ना पुस्तक दिसू द्या ना. असं उभं, हा बरोबर, ओके ओके ओके.
या ऐतिहासिक दिवसाचे आपण सर्वजण साक्षात्कार आहोत.
भैया थोडं पीछे आओ ना. Yes yes yes.
हो, मोबाईल थोडं मागे सारखा ना जरा दोन मिनिटं. अहो मोबाईल.
सर्वांनी.
कि एक का विरोध किए, मतलब आप अकेले एक का विरोध नहीं कर सकते, इन सभी का
हे शिक्षण धोरण आज त्याच्या संदर्भामध्ये शिक्षण बचाव परिषद धुळ्यामध्ये होते. काय पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया हीच आहे की ह्या शिक्षण धोरणानं सगळ्या बहुजन आणि स्त्रियांना शिक्षणातून हद्दपार करण्याची भूमिका घेतलेली आहे.
विरोध करना है। इन सभी का नाश करके हमें एक मानवीय मूल्यों का एक समाज खड़ा करना है।
विशेषतः शिक्षणाच्या क्षेत्रातून सरकारनं माघार घेतलेली आहे आणि शिक्षण हे बाजारीकरणाच्या स्वाधीन केलेलं आहे.
कई बार पितृसत्ता को हम भूल जाते हैं कि पितृसत्ता कितना मनुवाद, ब्राह्मणवाद, हिंदुत्व, पूंजीवाद के खिलाफ हमारे जिसके खिलाफ हम लड़ रहे हैं, उसका कितना ये आ, मतलब अभिन्न अंग अंग है, वो हम भूल जाते हैं।
दुसरी शिक्षणाची संपूर्ण योजना जी आहे ती ब्राह्मणीकरणाची आहे. भारतामध्ये अनेकविध धर्म, अनेकविध परंपरा यांचं सत सातत्य राहिलेलं आहे आणि त्या गुण्यागोविंदानं नांदतात. अशा संपूर्ण भारतामध्ये प्रामुख्यानं एक एकांगी असलेल्या ब्राह्मणवादाचीच एका अर्थानं सरशी करावी अशा पद्धतीनं शिक्षण धोरण आखलं गेलेलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी, त्याच्या विरोधामध्ये जनप्रबोधन करण्यासाठी म्हणून ही परिषद आयोजित केलेली आहे.
आज हमें याद करना है। सभी साथियों से ये भी निवेदन है कि आप अगली बार जब कार्यक्रम करेंगे, कभी भी कार्यक्रम करेंगे, कभी भी लड़ाई लड़ेंगे इंसानी हक और इंसानियत पर आधारित समाज के लिए, तो इन सब महापुरुषों के साथ साथ आप उनको भी याद करें, हमारी माओ को,
यात अनेक मुद्दे आहेत की ज्याच्याबद्दलचा संघर्ष करणं गरजेचं आहे. तुम्ही साधी जरी गोष्ट घेतली तर उच्च शिक्षणामधून सगळं हद्दपार करण्यासाठी एक्झिटची कल्पना आहे, एंट्री आणि एक्झिटची. फर्स्ट इयरला एक्झिट आहे, दुसऱ्या इयरला एक्झिट आहे, तिसऱ्या इयरला एक्झिट आहे. यातनं सर्वसाधारणरित्या एक सुसंगत पातळीवरचा शिक्षण घेण्याचा आकृतिबंधच नष्ट केला जातो.
सावित्रीबाई को, फातिमा शेख को,
कुठल्याही शिक्षणामध्ये एक पूर्णत्व असतं आणि त्या पूर्णत्वाची कोणतीही चौकट आता या शिक्षण चौकटीत नाहीच आहे आणि त्यामुळं सर्वसाधारणरित्या क्षमता असणारे, विचार करणारे, स्वायत्त बुद्धीचे असे नागरिक घडणारच नाही आहेत.
और ये न भूलें कि बाबा साहेब जब कह रहे थे कि जाति का विनाश हो, वो ये भी कह रहे थे कि पितृसत्ता का भी विनाश हो।
हे सर्वतः जे संपूर्ण सगळी व्यवस्था आहे या व्यवस्थेमध्ये उत्तम असणाऱ्या संस्था या खाजगीच असणार आहेत आणि प्रायव्हेट एज्युकेशन जे पब्लिक एज्युकेशन जे आहे ते मोडून काढलं जाणार आहे आणि खाजगी एज्युकेशनला सर्वात जास्त बळ दिलं जाणार आहे.
अंबेडकरवाद या फुलेवाद या मार्क्सवाद भी दोनों का विरोध करता है, हर प्रकार का शोषण का विरोध करता है। साथियों, हम शिक्षा बचाने के लिए एक मुहिम अभी हम चला के रहे हैं
याचा एका अर्थानं विरोध करणं अत्यंत गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ज्या शिष्यवृत्त्या होत्या, मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षणामध्ये सरकारची गुंतवणूक होती, ती वेगानं कमी केली जाते आहे आणि त्याचा दुष्परिणाम जो आहे तो दुष्परिणाम येणाऱ्या पिढ्यांना भोगावा लागणार आहे.
और ये मुहिम नहीं है, ये जंग है। ये जंग है कि हमारी अगली पीढ़ी, हमारे आने वाला जो देश है, जो बनने वाला जो देश है, वो कैसे बनेगा।
पण असं आहे की.